shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व नकारात्मकता, जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने माघ पौर्णिमेच्या दिवशी गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. ही पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये दररोज गोसेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष देखील राहत नाही.
जर आपल्या द्वारावर गाय आली तर तिला हाकलून लावू नका, तिला आपल्या यथाशक्तीप्रमाणे जे आपल्या घरामध्ये असेल ते द्या. जर तुमच्याकडे चपाती असेल तर चपाती द्या, भाकरी असेल तर भाकरी द्या किंवा एखादं फळ जरी दिलं तरीही चालेल. पण फक्त काळजी एवढी घ्यायची की गोमातेला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नाही आहे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि जर आपण चुकूनही गाईला शिळं अन्न दिलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच जे आपल्याला आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी गोसेवा ही करायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान जे आहे ते सर्व देवी देवतांपेक्षाही वरचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच जे आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा गोमातेची सेवाही करायची. गाईला ही एक वस्तू खायला द्यायची ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली चहूबाजूने भरभराट ही होणार आहे. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला गोमातेला खायला द्यायची आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी सगळ्यात पहिला पोळी बनवणार असेल ती आपल्याला वेगळी काढायची. एक पोळी आपल्याला गाईकरता वेगळी बनवून घ्यायची आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप हे लावायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यावर जे आहे आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो आणि गूळ टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा येत असतो. आणि तूप हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत. ह्या ज्या पण वस्तू आपण गा गोमातेला खायला देणार आहेत त्या सर्व वस्तू श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच सगळ्यात पहिलं आपल्याला ही जी पोळी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर काही वेळाकरता ठेवायची आणि त्यानंतर ती उचल तिकडून आपल्याला उचलून घ्यायची आहे. आपल्याला गाईजवळ जायच्या अगोदर जे एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याचबरोबर आरतीचं एक ताट देखील घ्यायचं आहे.
जर तुमच्या घरी गाय असेल तर तुम्ही ही सेवा घरी करू शकतात. जर तुम्हाला एखाद्या गोठ्यामध्ये जाणं शक्य असेल तर गोठ्यामध्ये जा किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा रस्त्यामध्ये कुठेतरी तुम्हाला गायही दिसणार आहे. तर आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिलं गाईजवळ गेल्यावर तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिचं औक्षण करायचं, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जी आहे ही जी पोळी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं तिला ती खायला द्यायची आहे. जेव्हा ती आपल्या हातामधनं पोळी खाईल आणि ती जेव्हा आपल्या हातांना चाटेल तर असं म्हटलं जातं की आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दर दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर तिला आवर्जून थोडंसं आपल्याला पाणी हे प्यायला द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गायीभोवती जी आहे अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा गायीभोवती मारायच्यात. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गायीच्या चरणाजवळची जी धूळ असते किंवा जाई गाईच्या पायाखालची जी माती असते ती उचलून तिने टिळा आपल्या कपाळावर लावायचं. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन जायचं आहे आणि आपल्या घरात असणाऱ्या प्रत्येक सदस्यांच्या पण कपाळावर तो टिळा आपल्याला लावायचा आहे. कारण जो पण मनुष्य गाईला हाताने स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळतं. आणि त्यानंतर जे आपल्याला गायीसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे, तिला बोलायचं आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व संकट नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची चहूबाजूने प्रगती झाली पाहिजे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला गोमातेला प्रार्थनाही करायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांची कृपा जर आपल्यावर झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं माघ पौर्णिमेच्या दिवशी ही गोसेवा झालीच पाहिजे एवढीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.